मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की दिशाने जेवणामध्ये पावडर मिसळलेली असते आणि ती पावडर मिसळताना सावित्रीने पाहिलेलं असतं. हे सावित्री पारूला सांगते. तर सगळ्यांनी जेवण घेतलेलं असतं. त्यावेळेस पारू आणि सावित्री जातात आणि त्यांना सांगतात की दिशाने त्याच्यामध्ये पावडर मिसळली आहे. हे ऐकल्यावर दिशा म्हणत असते की तुमचा माझ्यावरती विश्वास बसणं कठीण आहे, पण आपल्या घरात जे जे पण काही जेवण बनेल त्याचा अगोदर मी घास घेईन आणि त्यानंतरच तुम्ही जेवण करा. तर तिचा सगळ्यांनाच खूप राग आलेला असतो असं आपल्याला पाहायला भेटते. तर त्यानंतर ते सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात आणि तेव्हा अचानक पोलीस त्यांच्या घरी येतात आणि म्हणतात की मिस्टर परिश परितोष. तेव्हा परितोष म्हणतो की नमस्कार, मीच आहे परितोष. आणि त्यावेळेस ते इन्स्पेक्टर म्हणतात की तुम्हालाच आम्ही. त्यावेळेस परितोष म्हणतो की काय? अहिल्या म्हणते पण तुम्ही त्याने केले तरी काय? त्यावेळेस इन्स्पेक्टर म्हणतात की अफरातफरी आणि फसवणुकीच्या गुन्ह्याखाली आम्ही त्याला अटक करायला आलो आहे. आणि पोलीस त्याला घेऊन जायला लागतात. तेव्हा दिशा म्हणते की अहो सोडा, त्यांनी काहीही केलेलं नाही आणि सासू मॉम एक सासू मॉम सांगा ना त्यांना, असं ती म्हणत असते. आणि दामिनीही ओरडत असते की त्याला हा कशाला जाऊन देताय, सोडा, असं ते म्हणत असतात. परंतु पोलीस त्यांचं ऐकत नाहीत आणि पोलीस परितोषला घेऊन गेलेले असतात असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.